उसाच्या ट्रॅक्टरला लक्झरी बस धडकली, 20 प्रवासी जखमी. सिन्नर शिर्डी महामार्गावर पाथरे शिवारात खाजगी आराम बस व ट्रॅक्टरचा अपघात झाला असून यात बसमधील जवळपास 20 प्रवासी जखमी झाले आहेत. सायंकाळी 6:15 सुमारास हा अपघात घडला. या अपघातात 3 जण गंभीर जखमी असल्याचे समजते. बलदेव प्रायव्हेट लिमिटेड कंपनीची खाजगी आराम बस MP 45 ZE 4499 शिर्डीहून सिन्नर मार्गे अहमदाबाद येथे जात होती. सिन्नर तालुक्यातील पाथरे गावाजवळील वीज उपकेंद्रासमोर विरुद्ध दिशेने ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरचा अंदाज न आल्याने भरधाव जाणारी बस ट्रॅक्टरवर धडकली असे सांगितले जात आहे. या अपघातात ट्रॅक्टरमधील दोघांसह बसमधील प्रवासी जखमी झालेत. जखमींना कोपरगाव येथील राष्ट्रसंत जनार्दन स्वामी महाराज रुग्णालयात उपचारासाठी हलवण्यात आले आहे. माहिती मिळताच वावी पोलिसांसह अक्षय गोसावी, समाधान चिने, सुनील चिने, संदीप चिने, नवनाथ खांडगे आदींसह स्थानिकांनी मदतकार्य केले. कोळपेवाडी सहकारी साखर कारखान्याचा ट्रॅक्टर ऊस घेऊन सिन्नर बाजूकडून कोपरगावकडे जात होता. रात्रीच्या सुमारास विरुद्ध दिशेने येणाऱ्या ट्रॅक्टरचा अंदाज न आल्याने हा भीषण अपघात घडला. स्लीपर कोचमध्ये काही प्रवासी झोपलेले होते तर काही बेसावध असतानाच अपघात झाल्याने जखमींची संख्या वाढली. अपघाताची माहिती समजल्यावर वावीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश शिंदे यांनी आपल्या सहकाऱ्यांसह धाव घेतली. पाथरे परिसरातील तरुणांनी मदतीसाठी पुढाकार घेतला. सर्व जखमींना पिंपरवाडी टोल प्लाझा येथील रुग्णवाहिकेतून कोपरगावच्या संत जनार्दन स्वामी रुग्णालयात उपचारासाठी नेण्यात आले. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या Star TV9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star TV9, Nashik.